नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण एखाद्यावर खूप जीवापाड प्रेम करत असतो, पण मित्रांनो आपल्याला असं वाटतं की आपली भावना साधी आणि सरळ असते. आपल्याला असं वाटतं समोरची व्यक्तीही आपल्यावरती तेवढंच प्रेम करत असेल किंवा तेवढंच मनापासून प्रेम करत असेल. जेवढं आपण त्या प्रेमामध्ये आपला जीव टाकतो, त्या व्यक्तीला जीव लावतो, तेवढीच ती व्यक्ती आपल्याला जीव लावत असेल किंवा तिने आपल्यावरती तेवढंच प्रेम करावं अशी प्रत्येक प्रेम करणाऱ्याची इच्छा राहते मित्रांनो. पण बऱ्याचदा खरं प्रेम करणाऱ्याला खरं प्रेम करणारी व्यक्ती मिळत नाही. बऱ्याचदा अशा लोकांना धोका देणारी माणसं जास्त मिळतात. पण मित्रांनो, या स्त्रीचं प्रेम खोटं आहे हे कसं ओळखायचं? मित्रांनो, पाहायला गेलं तर तसं अवघड नाही, पण तिच्या गोड बोलण्याच्या जाळ्यात जर तुम्ही अडकला तर तुम्ही अगोदर हे ऑब्झर्व करायला पाहिजे की त्या स्त्रीचं प्रेम खरं आहे की नाही. तुम्ही तुमच्यासाठी ती कितपत कोणत्या लेवलवरती जाऊ शकते. म्हणजे बघा, जर त्या स्त्रीचं प्रेम खरं असेल तर मित्रांनो, जरी तुम्ही दिवसातून चार फोन तिला करत असाल तर त्यातले रिटर्न तुम्हाला दोन फोन नक्कीच येतील. मित्रांनो, कधी तुम्ही बिझी असाल तर ती स्वतःहून तुम्हाला दिवसातून चार कॉल नक्कीच ती करेल. पण मित्रांनो, खरंच ती कामामध्ये व्यस्त असेल तर दिवसातून एक कॉल तरी मात्र तिचा नक्कीच असेल. मित्रांनो, हेही नसेल होत आणि ती कारण देत असेल की मी बिझी असते, तुम्ही केलेला कॉल उचलायला तिला वेळ नसतो आणि जरी उचलला तरी मुद्द्याचं बोलून ती ठेवत असेल, म्हणजेच बोलायला टाळाटाळ करत असेल. स्पष्ट म्हणायला गेलं तर ती बोलणं टाळते, तर त्याचा अर्थ तिचं तुमच्यावरती प्रेम नाही. मित्रांनो, ही गोष्ट सहज लक्षात येण्यासारखी आहे. समोरची व्यक्ती आपल्याला इग्नोर करते जेव्हा वेळ, आता वेळ झालं आणि दुसरं आता सांगायला गेलं तर प्रायोरिटी. मित्रांनो, जी स्त्री खरं प्रेम करते ती ती तुमच्यासाठी ती प्रायोरिटी, ती तुम्हाला प्रायोरिटी मानते. म्हणजे तिच्या आयुष्यात जे काही घडतंय, सुख दुःख दिवसभरात जे काही घडतं ते अगदी खरं खरं तुम्हाला सांगणे, म्हणजे ते तुमच्याशी एव्हरीथिंग शेअर करते. त्या स्त्रीचं प्रेम तुमच्यावरती खरं असतं. पण हां, मनात जर काही भाव लपवून ठेवत असेल किंवा ती स्वतःच्या पर्सनल गोष्टी जास्त शेअर करत नसेल तर मित्रांनो, तुम्ही वेळेत सावध व्हावं. लॉयलिटी लॉयलिटी हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण प्रामाणिकपणाही तेवढाच गरजेचा आहे नातं टिकवण्यासाठी. मित्रांनो, एकमेकांना जरी वेळ देता नाही आला तरी संवाद मात्र चुकवला नाही पाहिजे आणि प्रामाणिकपणा त्यासोबत असावा. प्रामाणिकपणा नात्यात असेल तर नातं टिकतं, पण मित्रांनो जर लॉयलिटी नसेल तर ते नातं टिकत नाही किंवा ते प्रेम खरं नाही. नंबर चार, जर एखादी स्त्री तुमच्यासोबत फ्युचर प्लॅन्स शेअर करत नसेल. मित्रांनो, एखादी स्त्री स्वतःबद्दल काहीच न शेअर करता किंवा फ्युचरमध्ये फ्युचरच्या गोष्टी देखील ती तुमच्याशी बोलत नसेल तर मित्रांनो, साफ साफ तिचं प्रेम खोटं आहे.
कारण जी व्यक्ती तुमच्याशी बोलायला टाळाटाळ करते, तुम्हाला इग्नोर करते, तुम्हाला वेळ देत नाही, तर मित्रांनो हे खरं प्रेम नाही म्हणता येणार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा अशी मी तुम्हाला मनापासून कळकळीची विनंती करते. धन्यवाद.